साधन असते त्याला कोणतं म्हणायचं आहे काय? तांदूळ हे भुकेचं काय साधनच आहे. भातही सुद्धा भुकेचं काय आहे, पण अत्यंत जवळचं साधन कोण आहे? भात आहे. त्याप्रमाणे मूर्ती ध्यानाचे पंथनाते कारणता आहे ती. बरं का? आपण मंत्र वगैरे जपतो, हे सुद्धा भगवत भक्तीचं काय आहे? मूर्ती ध्यानाचे मंत्रादेपी कारणता येते. नाही आलं का लक्षामध्ये? मूर्ती भक्तीचे प्रकार आहे ना. ध्यानसुद्धा भक्तीमधलं एक घटक आहे. मंत्रसुद्धा काय आहे? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. नवविध प्रकारची भक्ती आहे ना. नवविध प्रकारच्या भक्तीमध्ये कोण कोण कोणते हे होते. श्रवणे परीक्षित भवयासिक कीर्तन आहे. श्रवण भक्तीचे आचार्य कोण आहे? परीक्षित राजा. हे सुंदर आहे बाबा. तुमच्या रामायणामध्ये सुद्धा असं आहे. म्हणजे कोण कोणत्या ह्याच्यातला कीर्तन आहे. कीर्तन भक्तीमध्ये कोण आहे म्हणजे वाल्मिक ऋषी आहे. 100 कोटी रामायण लिहिलं. किती? एक एक आहे ना. प्रल्हाद स्मरण आहे. स्मरण करण्यामध्ये कोण आहे? तसं रामायणामध्ये स्मरण करण्यामध्ये सीता आहे. असं आहे. किती जरी आपत्ती आली तरी प्रल्हादाचं स्मरण कधी चुकत असतं का? त्याच्यामध्ये अनेक आपत्ती आलेली आहे तरीसुद्धा रामाचं चिंतन सीतेकडून कधी चुकलं नाही. एक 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 आचार्य. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम. साधा जटायू पक्षी आत्मनिवेदन भक्ती आहे. रामाच्या कार्याकरता स्वतःचे प्राण काय केले? खर्ची घातले ना. जरा आत्मनिवेदन म्हणजे सर्व काय केलं? समर्पण. सुंदर दिसायला साहेब जातीने कोणता सगळ्यात घाणेरडा पक्षी म्हणजे कोण? कोणाला म्हणू नका पण त्याला जे दशरथ राजाला प्राप्त झाला नाही ते कोण झाला? आता दशरथ राम वियोगी मेला. रामाच्या वियोगामध्ये कोण झाला? आणि जटायू पक्षीला मांडीवर घेतलेला आहे बा. कोणी? परमात्म्याने. डोळ्याने परमात्म्याचं काय करतो? ध्यान करतो. मांडी कोणाची आहे?
आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र विचारतात, म्हटलं हे पहा जटायू, तुला काय पाहिजे ते माग, जे मागशील ते देण्याकरता काय. आणि त्यावेळेला जटायू म्हणत असतो, म्हटलं अशी संधी पुन्हा प्राप्त होणार नाही जी दशरथ राजाला प्राप्त झाली नाही. डोळ्याने तुझं काय पाहतो, मुखाने तुझ्या मंत्राचं काय करतो, अशी संध्या पुन्हा कधी प्राप्त म्हणजे मला एवढीच इच्छा आहे काय, आमचे प्राण तुझ्या प्राणामध्ये काय कर. लगेच परमात्म्याने त्याच्या इच्छेप्रमाणे आपल्या स्वरूपात मिळवला. पशुची योनी काय झाली? संपली. आणि पशु योनीमध्ये असताना देखील ब्रह्मस्वरूपाला काय झाला नाही का? देवभक्त दोन्ही एकरूप झाले आणि मुळेचे संचले. कशा करता म्हणजे ध्यान म्हणून स्मरण म्हणून हे भक्तीचे काय आहे प्रकार आहे. पूजा झाल्यानंतर काय केलं पाहिजे? जेवण झाल्यावर का ध्यान एक विधी सांगितलेला आहे. असं थोड्या वेळापर्यंत काय करा, कीर्तन करणे का एकदम सुरुवात करत असतो का हात जोडून थोडं ध्यान करतो, मग कीर्तनाला काय करतो. मग इथे आलेलं आहे मूर्ती ध्यानास्य मंत्रादेवी कारण यदी. मंत्र हे सुद्धा भक्तीमधलं काय अंग आहे ते. नामस्मरण त्याचप्रमाणे हे सुद्धा भगवत प्राप्तीला कारण आहे. अस्तु नाम तथापि अत्र सत्य प्रत्यसत्याविषयी आहे. त्याप्रमाणे अस्तु नाम हे जरी कारण असलं पण अत्यंत जवळचं साधन नाही का, ते मात्र विशेष म्हणून मानलं जातं. अगदी जवळचं साधन जे असेल ना ते काय होतं, प्रत्यासत्य म्हणजे ते अधिक कारण मानलं जाते. असंच आहे. बघा बरं काय अर्थ आहे. अगदी जवळचं साधन अधिक मानलं जातं.
पण निर्गुण उपासनेमध्ये ज्ञानाची समीपता हा विशेष आहे.
हा विशेष आहे. आणि समीपता हा काय
विशेष आहे.
कशामध्ये? निर्गुण उपासनेमध्ये नाही. पुढचं वाक्य वाचलं आहे, निर्गुणोपासनेमध्ये
मंत्राचा जप, विष्णू, कृष्ण, राम इत्यादी मूर्तींचे ध्यान इत्यादी उपायही ज्ञान साधने आहेत, यात शंका नाही. पण निर्गुण उपासना ज्ञानाच्या अगदी समीप आहे.
समीप आहे. कोणता अंतरंग साधन कोणतं? तसं ज्ञानामध्ये तत्वमसी महावाक्य कोणतं आहे?
विशेष
लगेच तत्वमसी. अपरोक्षत्वाने काय होते?
ज्ञान होते.
अगदी जवळचं साधन म्हणजे कोण? तत्वमसी. श्रवण, मनन, निधिध्यासन याच्या जवळचं साधन कोणतं आहे?
तत्वपदार्थ
तत्वमसी. तसंच निर्गुण उपासनेमध्ये जवळचं काय आहे?
साधन आहे.
मंत्र, जप वगैरे हे सुद्धा साधन आहेत, पण अगदी जवळचं साधन कोणतं आहे?
ध्यान
निर्गुणोपासना. निर्गुणोपासना निर्गुणोपासनम पक्वम समाधी स्यात् शनैस्तथा समाधी निर्दोख स अनायासेन लभ्यते. निर्गुणोपासनम पक्व आहे काय? जसा जसा माणसाला आणखी त्याच्यामध्ये जसा काल जाईल तसं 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 अधिकता काय होते?
वाढते.
प्राप्त होते. एखाद्या आंब्यावरून जसा जसा काल होईल शेवटची असतो पक्व होत असं नाही का? मग जास्त श्रम करण्याची आवश्यकता नाही. रूप पाहता लोचने पाहण्याकरता नाही का, मग डोकं खाजवावं लागतं का रूप पाहता लोचने म्हणजे? आता ते पक्व झालेलं आहे. काय झालं आहे? मग निर्गुणोपासना पक्व म्हणजे शेवटची अवस्था. समाधी शासनी तथा कोणती अवस्था प्राप्त होते? समाधी अवस्था. समाधीमध्ये अंग आहे एक निर्गुण आपले सविकल्प समाधी, एक निर्विकल्प समाधी.
निर्विकल्प समाधी.
समाधी एक अवस्था घेतलेली आहे ना आपल्या याच्यामध्ये, यम नियम प्राणायाम वगैरे, त्याला समाधी असं म्हणतात. योगशास्त्रामधले घेतलेले आहे. आणि वेदांतशास्त्रामध्ये ब्रह्मरूपता ही सुद्धा काय समाधीच आहे.
समाधी.
समाधी शनै क्षणै तथा, क्षणै म्हणजे कालांतराने, शनै शनै रूपरमे बद्ध्या धृती गृहीतया आत्मसंस्थम मन कृपान एकाएकी प्राप्त होत असते का धीरे धीरे प्राप्त होते?
चिंतन.
एकदम कुठे वाढ होत असते का?
नाही.
आज पेरल्यानंतर उद्या काय ज्वारी काय आणण्याकरता घेऊन जावं लागत नाही का?
नाही.
रात्री तूप खाल्लं म्हणजे सकाळच्या परी गोरेपणा येत नाही का? काल पाहिजे
काल पाहिजे.
ताबडतोब त्याला समाधी प्राप्त होते. या समाधी निरोख्या असो अनायसे. पुढची पायरी कोणती? ज्याच्यामध्ये शब्द त्रिपुटीचं ज्ञान असेल तर त्याला सविकल्प समाधी म्हणतात. आणि ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे काही नाही, ज्ञाताज्ञेय वगैरे स्मरण नाही, त्याला निर्विकल्प समाधी. सविकल्प समाधीचा अंतर्भाव कशामध्ये होत असतो? निर्विकल्प समाधी नाही का? परोक्षाचाच अंतर्भाव अपरोक्षात होते. तसा सविकल्प समाधीच्या नंतर कोणती समाधी?
निर्विकल्प समाधी.
ते जोग महाराजांचे शिष्य आणि खेडल्याचे तुकाराम बाबाचं, त्यांना पुढे निर्विकल्प समाधी लागत आहे. इतकं आम्ही ऐकू राव आता काय झाले ते समाधीचा इतका हे होत असतो की जमिनीशी अंग लागत नाही, काही नाही लागत, वर काय होते हव्यावरच तरंगून राहतं असं आहे. इतकं त्याचं हलकं काय होते शरीर होते, अंग कुठे नाही, मग कुठे.
जमिनीवर.
खरी गोष्ट आहे, तुम्हाला कल्पना नाही. ती जोडी होती गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ. मग ते मच्छिंद्रनाथ कुठे गेले? भिक्षेकरता गेले, धडधाकट वगैरे. आणि माझी इच्छा केली होती बघा, म्हणजे काही वडे खाण्याची कोणी इच्छा केली होती मच्छिंद्रनाथाने. मग ते आता भिक्षेला गेल्यानंतर मग साहजिकच आहे ते तुमचे मच्छिंद्रनाथ वडे खाणे कुठे काय बा, काही कोणी काही विचारेना, धडधाकट दिसतो म्हटलं भीक मागतो, लाज वाटायला पाहिजे असं कोणाला बोलायचे. मच्छिंद्र एकाने सुद्धा वडा दिला नाही आणि काय भाकरी दिली नाही. आले बा परत आले. अरे म्हटलं काही आणलं का? गोरक्षनाथाने विचारलं. म्हणले बा काही म्हणजे मिळालंच नाही. गोरक्षनाथ म्हणायला लागले, म्हणले तुम्ही बसा मच्छिंद्रनाथाला, मी जातो. भिक्षा मागण्याकरता नाही गेले, भर बाजारामध्ये समाधी लावली बघा. आणि ती समाधी अशी लावली वर 2 हात उंच, आणि सगळ्या बाजारातले लोक कुठे परतले. म्हणलं काय आश्चर्य, काय महात्मा आला, काय महात्मा, आणि काहीतरी प्रसाद मिळाला म्हणा, गाड्याने फळं मिळाली किती. आणि महाराज काय इच्छा तुमची, पुरणाची पोळी पाहिजे का आणखी काय पाहिजे, बासुंदी पाहिजे. वड्याचा तर ढीग पडला. काय चमत्कार तिथे आहे की त्याच्यामध्ये समाधी काय. ज्ञानेश्वर महाराजांनी सहाव्या अध्यायामध्ये भरपूर वर्णन केलेलं आहे. त्याला काही भाकरी खाण्याचं काही नाही कामच नाही. निर्विकल्प समाधी लागते, पण ते कठीण मार्ग आहे. क्लेशोधिकस्तरस्तेषां व्यक्तासक्तचे भक्ताई गती. अनायासेने आता प्रयत्न करण्याचं काय काम नाही. सविकल्प समाधीपर्यंत गेल्यानंतर पुढची कोणती समाधी?
त्याला अनायासे म्हणजे आता प्रयत्न करूनही सुद्धा करण्याचे काही कारण नाही. हे समाधी जरा तेव्हा निर्विकल्प समाधी, निर्विकल्प समाधी म्हणजे काय त्याचा आणखी विस्तृत व्याख्यान 27व्या श्लोकात करतात. निरोध लाभे पुंसाम अंतर असंग वस्तू शिष्यते पुनः पुनर्वासितेस्मिन् वाक्यात जायते तत्पदी. निरोध लाभे पुंसाम, माणसाला निरोध निर्विकल्प समाधी प्राप्त झाल्यानंतर काय त्याचं स्वरूप आहे? असंग वस्तू शिष्यते, परमात्मा दर्शन होते. असंग म्हणजे परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे काही नाही, कारण पारमार्थिक सत्तेमध्ये त्याच्याशिवाय दुसरं कोण आहे? बाकीचे आपण जर म्हणायला लागले तर दोन सत्ता करा, व्यवहारिक अथवा व्यवहारिक तत्व आणि प्रातिभासिक सत्ता
प्रतिभाषिक.
म्हणा आपण नाही का. आणि पारमार्थिक सत्तेमध्ये कोण आहे? एक परमात्माशिवाय दुसरं काहीही नाही.
नाही.
निरोध लाभे, निर्विकल्प समाधी प्राप्त झाल्यानंतर पुंसा म्हणजे माणसाला असंग वस्तू शिष्यते, कोण शिल्लक राहते? असंग नाम परमात्मा, असंगो यो यम पुरुष आहे. तिथे अविद्येचा कोणत्याही प्रकारे मल, आता शुद्ध स्वरूप त्याला असंग स्वरूप असं शिष्यते म्हणजे कसे सगळ्याचा निराश होते तर शून्य राहील, काय राहील?
नाही.
सर्वाचा जरी निराश आहे का नाही? नासतो विद्यते भाव नाभाव दृष्टवंत विचारता निरसले प्रपंच सजे, मग तत्वता तत्व उरले. काहीच नाही म्हटलं तर शून्यवादी, कोणता वादी? म्हणून परमात्मा स्वरूप शिल्लक राहत आहे. पुनः पुनर्वासितेस्मिन वाक्यात जायते तत्वती, पुन्हा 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 आपण त्याचं चिंतन केलं तर वाक्यात जायते तत्वती. वाक्य म्हणजे महावाक्य. दोन वाक्य आणखी वेदाने सांगितले, एक अवांतर वाक्य असते आणि एक अवांतर वाक्याने आपल्याला परमात्माचं स्वरूप कळतं. सद्रूप आहे, चिद्रूप आहे, आनंद स्वरूप आहे, व्यापक आहे. हे सांगणारे जे वाक्य असते त्याला कोणतं? आणि ते ब्रह्म दुसरं तिसरं कोणी नसून ते ब्रह्म म्हणजेच तूच आहे, तत्त्वम. हे कोणतं वाक्य? महावाक्य. आणि या महावाक्याच्या द्वारा तत्वधी नाही का ब्रह्मसाक्षात्कार काय होतो? ब्रह्मसाक्षात करून देणारा अभेद सांगणारा जे वाक्य असते ते दिसायला तीन शब्दाचं असलं, दोन शब्दाचं असलं, त्याला कोणतं वाक्य म्हणायचं? परिणाम केवढा आहे त्याचा? प्रज्ञानम. दोनच शब्द आहे, किती?
पण ब्रह्म जीवाचा जीवपणा नाहीसा करून काय करते? हे विश्वजी माझे मी वासुदेव अशा बोधाला तो काय होतो? प्राप्त होतो. वाक्यात जायते तत्वधी, मग त्या वाक्याच्या द्वारा तत्वधी म्हणजे तत्वनाम ब्रह्म, बुद्धी त्याला काय काय तद्बुद्ध या सदात्मान संन्यास. कारण ज्ञानाचं साधन जाण्याचं ठिकाण कोणतं आहे? बुद्धी. निश्चयात्मिका, मी देह नसून मी किम स्वरूप ब्रह्मस्वरूप असं महावाक्याच्या द्वारा अपरोक्षत्वाने ज्ञान होते. म्हणजे आणखी पुन्हा त्याचंच वर्णन इथे केलेलं आहे, त्याचा विचार कधी करू.